अमरावती ग्रामीण पोलिसांनी अवैध दारूच्या व्यवसायावर केलेल्या मोठ्या कारवाईची एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या कारवाईत पोलिसांनी लाखो रुपयांची दारू आणि वाहन जप्त केलं आहे. याबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊया.
अमरावती ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यांमध्ये अवैध व्यवसायांवर कठोर कारवाई सुरू आहे. याच मोहिमेचा भाग म्हणून 22 ऑगस्ट रोजी सरफापूर फाट्याजवळ नाकाबंदी करण्यात आली होती. यावेळी कारंजा बहिरमच्या दिशेने येणाऱ्या एका संशयास्पद मोटरसायकलला पोलिसांनी थांबविण्याचा प्रयत्न केला. मोटरसायकलवर असलेले दोन आरोपी अक्षय डोमू धुर्वे आणि गुड्डू लच्छू सलामे हे पोत्यांमध्ये काहीतरी संशयास्पद घेऊन जात होते. पोलिसांनी पाठलाग करून अक्षय धुर्वे याला जागीच पकडले, तर त्याचा साथीदार गुड्डू सलामे हा अंधाराचा फायदा घेत पळून गेला. पोलिसांनी आरोपींकडून सुमारे 49,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी शिरसगाव कसबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पळून गेलेल्या आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी माधवराव गरुड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
अमरावती ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई आपण बघितली आहे. पुढील सणासुदीच्या दिवसांमध्ये असे अवैध धंदे रोखण्याकरिता पोलीस प्रशासनाकडून अशी कठोर पावले उचलली जातील अशी अपेक्षा आहे.